नमस्कार श्रोते हो, काल आपण पाहिलं की अकरा नोव्हेंबर सतरा आम्ही उज्जैनला पोचून सकाळी देवदर्शनांकरता निघायचे होतो. नाश्ता करून निघालो आणि महाकाळचं प्रथम दर्शन घ्यायचं होतं. मी आत्तापर्यंत खरं तर दोन वेळा महाकाळचं दर्शन घेतलं आहे, पण आज जी गर्दी अनुभवली ती तेव्हा नव्हती. जवळजवळ दीड दोन तास आम्ही रांगेत उभे राहून गाभाऱ्यासमोर पोचलो. पण एक होतं की आता रांगेच्या ठिकाणी टी व्हीची स्क्रीनची सोय असल्याने सुंदर पूजा आरती आमचं सगळं आधीच बघून झालं होतं लाईनीत असताना. मागच्या वेळी मला आत गाभाऱ्यात जाऊन पाणी घालायला मिळालं होतं. ती पण कशी गंमत होती बघा की मी माझ्या मुलगा असून विहीण व्याही मंडळी असे आम्ही सर्व होतो आणि देवळात गेलो तेव्हा आत शिरायला परमिशन होती त्यावेळी गाभाऱ्यात, आणि बाकी पुरुष होते सगळे त्यांचे पॅन्ट शर्ट आणि मी सोडून बाकीच्यांचे पंजाबी. माझी मात्र शुभ्र साडी होती महाकाळला जायचं म्हणून. तर गुरुजींनी माझ्या हातात चंबू दिला आणि सांगितलं, जा आत जाऊन पाणी वाहून या. आणि मला अजूनही आठवत आहे की ह्या सगळ्यांना त्याचा खूप हेवा वाटला होता आणि त्यांच्या मनात आलं होतं आपल्याला मिळालं असतं तर, साडी लागते माहीत असतं तर आम्ही पण नसतो का नेसून आलो, असे सगळे विचार व्यक्त केले त्यांनी. असो, इतका सुंदर योग होता. तिथला पिंडीवरचा हार मला दिला गेला प्रसादात. आता ह्यावेळी त्यातलं काहीच नव्हतं, पण दर्शन सुंदर झालं काही झालं तरी. आगरकर काकांनी आम्हाला आधीच बजावलं होतं की आत काहीही न्यायचं नाही. त्यामुळे आम्ही फुलं, बेल, उदबत्ती, दिवा हे सगळं खरं आणलेलं होतं सगळ्यांनी मुंबईहून. पण त्यांनी फितवाच काढला की गुपचूप रांगेत उभं राहायचं आणि दोन हात जोडायचे आणि पटकन बाहेर यायचं, गर्दी आहे. झालं. मनात मात्र असं होतं की अरेच्या यात्रेची सुरुवात, त्यात बारा ज्योतिर्लिंगातलं हे एवढं सुंदर शिवमंदिर आणि बेल नाही न्यायचा. पण गंमत बघा श्रोते, मी अजून हा तर दुसराच दिवस आहे, पण मैयाची करामत आम्हाला सारखीच जाणवत होती. अगदी तिने प्रेमाने आम्हाला आणलेलं होतं हे लक्षात आलं. आतल्या बाजूला बेलाचे एकशे आठ पानांचे हार घेऊन विकायला त्या प्रदक्षिणेच्या भागात मुलं होती आणि वीस वीस रुपयाला सगळ्यांनी घेतले आणि एकशे आठ बेल व्हायची आम्हाला. अर्थात आत जाऊन वाहता नाही आलं हे दुःख, पण ते देता आले आमचं म्हणून. आणि मग आम्ही बरोबर आणलेलं चांदीचं पान आणि तो हार असं गुरुजींना दिलं, अर्पण केलं आणि बाहेर पडलो.
आणि पूर्ण मंदिराच्या बाहेर पडण्यापूर्वी सगळ्यांनी निवांत बसून, म्हणजे अर्थात मी उभं राहून शंकराचा जप आणि देवीचं स्तोत्र आम्ही म्हटलं. तुम्हाला माहीतच असेल, कधीच देवी शिवाशिवाय पूजायची नाही. तुम्हाला मंगळागौरीत आठवत असेल की शिवाची पिंडी करतात, हरताळ केला, दोघी हरताळ का बसला तरी शिवपिंडी ठेवायला लागते, त्याच्याशिवाय पूजा पूर्ण नाही. तसं इथे शंकराच्या देवळात गेलं की देवीचं स्मरण करावं. कारण अजूनही एक भेद तुम्हाला माहीत असेल तर, की असं म्हणतात की, आणि अनुभवलं आहे मी ते, की ज्या शंकराच्या देवळात गाभाऱ्यात पाठी देवी उभी नसते, म्हणजे देवीची मूर्ती नसते, तर तिथे स्त्रियांनी जायचं नाही आत गाभाऱ्यात, असा एक अलिखित नियम आहे. आणि जिथे शिवशक्तीसकट असतो गाभाऱ्याच्या आत, तिथे स्त्रियांना आत जाऊन पाणी वाहणं, बेल वाहणं ही परवानगी आहे. आता महाकालच्या इथलं ते मात्र मला स्मरत नाही, पण सध्याच्या गर्दीमुळे असेल बंदी होती आत जायला. असो, अशा प्रकारे पण तिथे स्मरण करणं देवीचं हे विसरू नये, फक्त ओम नमः शिवाय किंवा जप करून येऊ नये. तर आम्ही ते सर्व केलं. आणि मग खरं तर सांगायचं तर मुंबईपासून आम्ही खूप धडपडून ऑनलाईन बुकिंग त्या भस्मारतीचं करायला पाहिलं होतं. मी इतकी धडपडले, पण दरवेळी माझ्या एकटीचंच बुकिंग झालं आणि त्यात ग्रुप बुकिंग होतं, पण बाकीची नावं टाकली तर ते ॲक्सेप्ट येत नव्हतं आणि मी नाद सोडून दिला होता. आम्हाला वाटलेलं काका आम्हाला सकाळी जाऊ देतील. आम्ही त्यांना वशिलाही लावून पाहिला की आम्ही ज्या दोघी तिघींना जायचं आहे पहाटे साडेतीन वाजता चार वाजता, त्यांना सोडा ना मंदिरापर्यंत. ते म्हणाले नाही, आपलं हॉटेल खूप दूर आहे आणि मी गाडी देणार नाही जायला. त्यांनी पूर्ण नाकारलं. नर्मदा मैयाची इच्छा म्हणून आम्ही शांत राहिलो. मग तिथून हॉटेलवर परत यायचं होतं जेवणाकरता, पण परत येताना वाटेत आम्हाला तिथल्या ग्वाल्हेरच्या राजघराण्यातलं एक खाजगी सूर्यमंदिर दाखवण्यात आलं. पण मला आठवत आहे की मी काही उतरले नव्हते, कारण एक तर बाहेरूनच त्या मंदिराची अनावस्था दिसत होती आणि दुसरं माझ्या मनात जे काही माझ्या पायाकरता होता एक न्यूनगंड, त्यात असं होतं की जिथे आवश्यक आहे मुख्य मैयाचा घाट उतरणं, बाकीच्या ठिकाणी उगाच आपण उतरून काही बघायला जायचं नाही, असं एक मनात ठरवलं होतं. त्यामुळे मी बसमध्येच बसून राहिले. बाकीच्या भगिनी ते बघून आल्या, मंदिर भग्न अवस्थेत होतं. तिथून आम्ही हॉटेलवर परत आलो. मग आमची जेवणं झाली आणि मग जेवणानंतरच्या कार्यक्रमामध्ये कालभैरव मंदिर होतं बघण्याचं. दोन तीन ठिकाणं होती, त्यात पहिलं काळभैरवाचं मंदिर होतं बघायचं. तेव्हा आम्ही तिथे निघालो. तिथेही नेमकी काळभैरव अष्टमी आली होती. गंमत बघा, आम्ही तर काही कॅलेंडर पाहिलं नव्हतं, तीथवार पाहिले नव्हते. आम्ही आम ज्या आम्ही चार मुख्य सुरुवातीला होतो त्यातल्या तिघी गोंदवलेकर महाराजांचा उत्सव करणाऱ्या आणि त्या उत्सवाच्या सुरू व्हायच्या आत परत यायचं अशा तारखा आम्ही निवडल्या होत्या आमच्या प्रवासाच्या. पण बरोबर आमचा तो दुसरा दिवस काळभैरवाष्टमी आला आणि उज्जैनमधल्या काळभैरवाचं दर्शन म्हणजे अगदी विशेष असतं. आम्हाला आनंद झाला की आपल्याला हे दर्शन होणार आहे.
पण सगळं तिने आखून ठेवलेला होता ना आमचा प्रोग्राम, आमची टूर तर मैयानेच ठरवलेली होती. गेलो तर इतकी प्रचंड गर्दी आणि मुख्य कोणीतरी मंत्री दर्शनाला आलेले, त्यामुळे गंमत अशी झाली की मंदिरात तर प्रवेश मिळालाच नाही. बरं, मंदिरातल्या गाभाऱ्यात प्रवेश पुरुषांना असतो, कारण का तर हा देव दारू पितो म्हणे, आणि तिथे प्रसाद म्हणून दारूच्या बाटल्या बाहेर सर्रास विकत मिळतात आणि बशी असते, बशीत ती ओतली आणि त्याच्या तोंडाशी धरली की ती दारू आपोआप आत जाते. आता तुम्ही म्हणाल हे तू काहीतरीच सांगतेस हं, पण मी आधी जेव्हा गेले होते तेव्हा हे दृश्य मी पाहिलं आहे दुरून की हे होतं, आणि आता ते करायला मिळालं नाही. पण एवढं सांगते, एवढी माहिती तेव्हा मला कोणी दिली होती की अंधश्रद्धा निर्मूलनवाल्यांनी स्वतः शोध घेऊनसुद्धा त्यांना पत्ता नाही लागला की दारू जाते कुठे, पण ती बशीतनं खेचली जाते, हे नक्की घडतं. आणि त्यामुळे तिथे पुरुष माणसं जातात आणि तो दारूचा प्रसाद देऊन घोटभर ठेवतात आणि ती घ्यायची म्हणे, असं आमच्या काकांनी मग सांगितलं होतं. आणि मग आमच्या अख्ख्या ग्रुपमध्ये एकच ते बेलसेकर काका होते, ते कपल आलं होतं. मग त्या काकांना आमच्या आगरकर काकांनी दारूची बाटली देऊन ठेवली हातात, ते बिचारे ते घेऊन फिरत होते, पण काय करणार, आम्हाला प्रवेशच नाही मिळाला. मग असं वाटलं की काळभैरवालाही आमच्या हातनं नको आहे तो प्रसाद, काय माहीत. आणि तिथे सुंदर म्हणजे उत्सव, एवढा मोठा उत्सव होता की घोडे, हत्ती, पालखी आणि सुंदर सुंदर पोशाख केलेले, ते आपल्या इथे कसे खेळे वगैरे करतात तसं ते तिथे म्हणजे त्या काळभैरवाच्या कथेवर काहीतरी कार्यक्रम करतात, असं सिमेंटचंच असं एक चौथऱ्यासारखं केलेलं होतं, तिथे होतं, प्रोसेशन निघतं, हे सगळं आम्हाला तिथे कळलं. पण आत प्रवेश न झाल्याने सगळ्यांचं दर्शन तर हुकलंच. आम्ही बाहेरूनच कळसाला नमस्कार केला आणि तिथून निघालो मंगळनाथाला. मंगळनाथ हे मंदिर तर तुम्हाला सगळ्यांना माहीत असेल, खूप ऐकून माहीत असेल की अमिताभ बच्चननी ऐश्वर्या आणि अभिषेकची पत्रिका मंगळ आड येत होता ऐश्वर्याला आहे, तर त्यांच्या दोघांकडनं तिथे जाऊन पूजा करून घेतली होती सगळी विधिवत. आणि मंगळाचा ज्यांना दोष असतो ते लोकं तिथे जाऊन पूजा करतात असं म्हणतात. मला तर कडक मंगळ ऐकलेलं होतं आईकडून, आणि वा मंगळनाथाच्या दर्शनाचा योग आला आणि गेले. आता मी तुम्हाला सगळे श्रोते हो खरंच सांगते की त्या यात्रेच्या त्या दिवसानंतर मी माझ्या तोंडाने ह्या घटनेबद्दल कुठेही उल्लेख केला नव्हता, ती आज मी तुमच्याशी शेअर करते. कारण म्हणजे माझ्याबरोबर आलेल्या सगळ्या भगिनींना माहीत आहे, पण आम्ही त्याची चर्चा किंवा उल्लेख केला नाही. सगळ्यांना वाटलं तो अप्रिय आहे, माझ्याकरता ते नगण्य होतं किंवा त्याचं महत्त्व नव्हतं. मंगळनाथाच्या मंदिरात आम्ही गेलो.
मंगळनाथाच्या
मी सोबत तुम्हाला आता फोटो देईन, ह्यात लावेन तेव्हा दिसेल की अगदी नटल्या सजलेल्या ओट्या घेऊन बायका होत्या आणि गर्दी तर देवळात अजिबात नव्हती खरी, पण गाभाऱ्याजवळ ते पूजेचं साहित्य द्यायला कारण तिथे कुठल्याही ग्रहाचं जेव्हा मंदिर असतं ना तर तिथे शंकराची पिंडही असतेच असते. तर तिथे द्यायला तबकं म्हणून त्या बायका धक्काबुक्की करत होत्या. आणि तुम्ही माझ्या अगदी पहिल्या दिवशीचा जे फोटो दाखवले त्यात पाहिलं असेल तर माझी अशी एक गळ्यात अडकवायची लांब बॅग होती, फार सुंदर होती, फ्लॅप होती त्याला. आणि मी त्या फ्लॅप उघडली की आज चांगले चार पाच खण, आणि आपण असे पैसे वेगळे वेगळे करून घेतो ना, गठ्ठे ठेवतो एकदम एका ठिकाणी, म्हणून त्याचे जेवढे कप्पे होते वेगवेगळ्या ठिकाणी मी पैसे ठेवले होते. आणि विशेष म्हणजे आदल्या दिवशीच म्हणजे पोचल्या दिवशी रात्री मी ह्या सगळ्या माझ्या मैत्रिणींना म्हटलं, मी साधारण टूर कंडक्ट करते ना त्यावेळेला आम्ही असं करतो बाबा, आम्ही ट्रिपला गेलो तर की एकीकडे सगळे पैसे काढून देऊन ठेवतो, भले पाचशे द्या, दोनशे द्या, हजार द्या अख्ख्या यात्रेला, आणि मग सगळा खर्च ती करते आणि संपले की परत मागते. कारण असं होतं ना याच्या सात आठ जण असतात, एखादीला चहा घ्यायचा असतो, एखादीला उसाचा रस, वाटेत आपण काहीतरी खरेदी करतो, मग ते आपलं आपलं आणि ते सारखे हिशोब करत बसा. तर नाही, आपलं मन एवढं मोठं असतंच की आज मी नाही चहा प्यायले पण बाकीच्या चौघी पितात ना, आपण एकत्र आलो आहे ना. हे ते सहभोजन किंवा सह सह असण्याचं म्हणजे मर्म आहे, तर आपल्याकडे पाहिजेत एकत्र. आणि आम्ही सगळ्यांनी पैसे काढले आणि पंधरा दिवसाकरता हजार हजार रुपये काढून या सगळ्यांनी माझ्याकडे दिले होते. आणि मला आठवत आहे त्याप्रमाणे बहुधा बेलसेकर काका त्या दोघांनी दिले, असे आठ हजार माझ्याकडे होते त्यांचे. शिवाय माझे अख्ख्या यात्रेला घेतलेले जे काही पैसे, दहाचं एखादं पॅकेट सुट्टे देवालयात वगैरे किंवा कोणालाही द्यायला पटकन, असं सगळं होतं वेगवेगळ्या ठिकाणी. त्या जराही गर्दी नसलेल्या पण फक्त देव गुरुजींजवळ झालेल्या धक्काबुक्की मी मोबाईलमधनं ते फोटो काढायला गेले. मला फोटो काढायची घाई झाली होती, कारण तिथे पुढा उभा पुढे उभा मेष होता, मंगळाचा म्हणजे मंगळ ग्रह, तर मेष ना राशीचा आपल्याला चिन्ह आपण बघतो, तर चांदीचा असा मेष होता. तर मला ते सगळे फोटो घ्यायचे होते. आणि काय माहीत पुढच्या दोन मिनटात मी प्रदक्षिणेला वळले तर बघितलं तर माझं पर्स हलकी लागली. तुम्हाला सांगते श्रोते हो, सगळ्या यात्रेकरता घेतलेले सर्व पैसे गेले होते. आज मी हे शेअर एवढ्याकरता करते की मैयाच्या काही व्यवस्था असतात असं मानलं तर चितळेताईंचे तुम्ही व्हिडिओ ऐकलेत तर तर तसं मला वाटतं आदल्या दिवशी जे मी फार मोठ्याने म्हटलं ना की माझ्याकडे पैसे काढून देऊन ठेवा, म्हणजे तुम्ही कोणी घ्या पण हवं तर मी घेते, पण आपण एकत्र ठेवून एकत्र खर्च करू. तेव्हा ती म्हणाली असेल, कोण तू ठरवणारी, इतके सगळे अनुभव घेतेस तर तुला वाटतंय की तू पैसे जमा करणार, तू खर्च करणार. तिने माझे सगळे पैसेच नेले. क्षणात कळलं. आणि त्या त्या बायका होत्या सोडून नक्की गर्दीने देवळात, तर त्यांच्यापैकी कोणी केलं असावं. हातात तबकं सुंदर अगदी नकाशिकांत नटलेल्या सवाशणी. आणि बेलसेकर त्यांनी आमच्या पटकन त्या प्रदर्शनांना पुढे गेल्या आणि पायरीवर त्या दोघी उभ्या दिसल्या. तर त्यांनी जाऊन पटकन एकीचा हात दंड धरला आणि हे बघा इथे, हे बघा इथे असं म्हणाल्या. तर त्या बाईंनी त्यांना धक्का दिला आणि हात हिसडून ती पळून गेली. म्हणजे अजून खरंच झालं की ते त्यांनीच घेतले होते.
मग माझ्या मनात आलं, एक तर मंगळ आहे हिसका देणारा, मला माझ्या राशीतच कडक मंगळ आहे. दुसरं, हा जो काही सूक्ष्म अहंकार, काय घटना घडली असेल आदल्याची ती, तर मैयाने शिकवला आहे धडा. त्यामुळे एका क्षणात मी म्हटलं मनात तिचं होतं तिने नेलं. पण मुख्य घट गोष्ट अशी होती की आता मी रिकामी होते, दहाचं एक ते पॅकेट होतं आणि ह्या बायकांचे आठ हजार ते राहिले होते मस्त, ते नाही काढले गेले होते. म्हणजे बघा कशी योजना आहे. असो, परत आलो तिथून, नाही तिथून एक पुढे खरं एक सांदीपनी आश्रम आम्ही बघायला गेलो. तिथे कृष्ण आपल्याला माहिती आहे शि शिकायला होते. तिथे उभा नंदी आहे, तिथेही एक शिवालय आहे आणि तिथे उभा नंदी आहे, एक बघण्याची गोष्ट म्हणून. आणि पाठी एक तिथे एक सरोवर पण होतं सांदीपनी आश्रमाच्या इथे. ते सर्व बघून आम्ही परत आलो आणि आमचा आजचा दिवस खरं तर इथेच संपला. पण ते संपण्यापूर्वीच रात्री झोपण्यापूर्वी मी सगळ्यांना बोलवून घेतलं आणि त्यांना म्हटलं की तुमचे तुमचे पैसे तुम्ही तुमच्या ताब्यात घ्या, माझे गेले आणि अजूनही गेले पुढे तर ते माझे असतील, तुमचे नकोच जायला, ते वाचलेत त्या अर्थी ते राहायला हवेत. आणि मी सगळ्यांना गुपचूप हजार हजार रुपये त्यांचे परत देऊन टाकले. इथे माझा दिवस संपला. आता दुसऱ्या दिवशी उजाडून आम्ही खरी आमची यात्रा सुरू होण्याच्या ठिकाणपर्यंत जायचे होतो. त्यात काय काय घडलं हे मी तुम्हाला उद्याच्या भागात सांगेन. नमस्कार. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर.